ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीत सोमवारी देशी इंग्लिश हातभट्टीची पार्सल सोय. सोमवारी बावीस जानेवारी रोजी रामलल्ला प्रतिष्ठापना होत असल्याने देशभर उत्सव साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने सर्वच ठिकाणी दारू विक्री बंद आहे. मात्र नृसिंहवाडी येथे बेकायदेशीर दारू विक्री सुरू होती.
विठ्ठल मंदिर परिसरामध्ये मद्यपीने मद्यपान करून दारूची रिकामे पाकिट टाकल्याचे निदर्शनास आलं आहे. मद्यपींच्या सोयीसाठी दारू विक्रेते पार्सलची सोय केली होती. तीर्थक्षेत्र असलेल्या ठिकाणी पोलिसांच्या आशीर्वादाने व ग्रामपंचायतीच्या अभयाने येथील दारू विक्रेत्यांची उलाढाल मोठी आहे. एकंदरीत सार्वजनिक उत्सवावेळी तरी पोलिसांनी हातभट्टी देशी दारू विक्री बंद करणं आवश्यक होतं. मात्र सोमवार दिवसभर सुरू असलेल्या पार्सल सोयीमुळे दत्त भक्त नाराज होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.